Audio Jungle.
नमस्कार, Yuvarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत जालना येथे प्रभाग क्रमांक सात मध्ये. जाणून घेऊया या ठिकाणी या प्रभागातील सर्व समस्या व अडचणी. आम्ही प्रभाग क्रमांक सात मध्ये या ठिकाणी आमच्या नजरेमध्ये अशा प्रकारे घाणीचे साम्राज्य आपल्या समोर दिसून आलेले आहे आणि याच समस्या सर्वसामान्याच्या सोडवण्याकरिता कोणी पुढाकारी आम्हाला या ठिकाणी भेटेल का असा आम्ही प्रयत्न करू आणि सर्व नागरिकांच्या मनातील त्यांच्या प्रश्न, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आम्ही पुढे याच प्रकारे स- प्रभाग क्रमांक सात मध्ये सर्वांचे मत जाणून घेऊया. नमस्कार, आपण आलेलो आहोत रहमानगंज जवाहर बाग या ठिकाणी. प्रभाग क्रमांक सातचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य आपल्याला बघण्यास मिळेल आणि या ठिकाणी जे वाऱ्याने आणि रस्त्यावर पूर्ण कचरा असा पसरण्याची खूप मोठी अशा अं, प्रकार घडलेले आहेत. या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी कचरा कुंडी नसल्यामुळं हा रस्त्यावरील पूर्ण जो कचरा आहे याच्यामुळं दुर्गंध, घाणीचे साम्राज्य, मच्छर अशा प्रकारे या ठिकाणी सर्वसामान्यांच्या अ, आरोग्यावर परिणाम आणणार आणणारे आहे. तरी आपण या ठिकाणी परिसरातील अ, नागरिकांकडून जाणून घेऊ की या आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण आलो आहोत जालनामध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात आणि भागाचं हे जे मोदीखाना भाग आहे या ठिकाणी एका गल्लीमध्ये जे की खूपच बेशिस्त अव- अवस्थेत आ- आढळून आलेले आमच्या नजरेत आलेले, तेच आपण पाहूया की कशा प्रकारे इथे स्वच्छता योग्यरित्या आहे का असु असुविधा आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आपण बघू शकता किती घाणीचे साम्राज्य या ठिकाणी अ, या गल्लीमध्ये या रस्त्यावर आहे. आपण बघू शकता किती भयंकर परिस्थिती या ठिकाणी आपण बघू शकता. तरी देखील या ठिकाणी स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष होत असताना उघड डोळ्याने दिसत आहे आणि यामुळं सर्वसामान्याच्या आरोग्यावर याचा परिणाम होण्यास वेळ लागणार नाही. डासाचे प्रमाण किंवा दुर्गंधीचे प्रमाण आपण बघू शकता. खुल्यामध्ये गाई हे जनावरं सुद्धा या ठिकाणी कॅरी बॅग वगैरे खात आहेत आणि या ठिकाणी पूर्णच असं इथे थांबता येत नाही अशी दुर्गंध येत आहे. आपण याबद्दलही स्थानिक नागरिकांचे या अ, बद्दल आपण मत जाणून घेऊया.
तर खूपच काही असं घाण गिन कचरा अटकलेला असतो आणि इथं दुर्गंधच भरपूर येतो इथं आणि इथं साफसफाई बी जास्त नसल्यामुळं आम्हाला बी भरपूर त्रास होतो. पण आता कसं आहे आमचा, आता आम्ही बी एक नागरिक आहोत, पण याच्याबद्दल कसं आहे आता ही अशी घाण नसायला पाहिजे. असे दोन शब्द.
तरी देखील या ठिकाणी रोज असा कचरा उचलतात का?
नाही, असं काही रोज नाही आहे. पंधरा दिवसाला, आठ दिवसाला येतात गाडी, पण आता काही दिसली नाही या महिन्यामध्ये गाडी येताना इकडे काही असं.
हा. पण पंधरा पंधरा दिवस जर या ठिकाणी कचरा अशी घाण या ठिकाणी साठवलेली असते, त्यापासून आपल्या आरोग्यावर परिणाम होतो की नाही?
होतो ना, आरोग्यावर परिणाम होतो ना. खूप काही डास येतात, मच्छर येतात, चावतात, मग डेंग्यूचे वगैरे मग आजार होतात आम्हाला तिथे भरपूरच.
सर्वसाम सर्वसामान्यांना आजाराचे पण पुढं पा- त्रास झेलावा लागत आहे.
सर्व हो, भरपूरच. हा, मुला लेकरा बाळाला वगैरे सगळ्यालाच.
हा, आणि दुर्गंध वरल्यावर तुम्हाला दुर्गंध पण येत असेल?
हो, दुर्गंध पण आहे.
हा, पंधरा पंधरा दिवस, आठ आठ दिवस, दहा दहा दिवस या ठिकाणी कचरा पडलेला असतो, तरी से- सुद्धा या ठिकाणी प्रशासन किंवा नगरपालिका या ठिकाणी योग्यरित्या लक्ष देत नाही. असं अनेक प्रभागात जसं फिरलो आहोत त्या अनेक प्रभागामध्ये हेच हाल आहेत. लोकप्रतिनिधी इथे काहीच लक्ष देत नाही. जे अगोदर निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पण काही लक्ष दिलं नाही आणि सध्या पर प्रशासन सुद्धा या ठिकाणी लक्ष देत नाही आणि सर्वसामान्याच्या आरोग्यावर असा परिणाम होत आहे हे देखील आपण जाणून घेतलं आहे. तरी देखील आपण बघत आणि याच प्रभागात या परिसरातील नागरिक आहेत त्यांच्याशी जाणून घेऊया काय काय समस्या आहे. क्या समस्या है आपकी?
कचरा गिचरा बहुत है यहाँ पर, कचरा बिल्कुल होती है, बहुत मचरा गिचरा होते है इधर, बहुत त्रास देते इधर लोग. कुछ भी ला के फेंकना, कितने बार बोलो, म्यूनसिपालिटी का भी कोई काम नहीं है. एक आधी बार साफ करते, फिर इधर की वही आलम है. देखो यार, तो
और इस पे इससे आपके के तबीयत पे असर पड़ता है?
सब बच्चे गिच्चे बहुत बीमार होते हैं.
और क्या समस्या है आपको यहाँ और क्या सुविधा चाहिए आपको?
ये लाइट गिटा होना है रोड पे, लाइटिंग गिटिंग वगैरह.
जी, जो स्ट्रीट लाइट है, जो कि आ, ये जो पोल है, जो इलेक्ट्रिक पोल, उसके ऊपर लाइट नहीं है, अंधेरा छा जाता है, उसका भी एक प्रॉब्लम है.
हाँ, लाइट लाइट होना. हाँ, प्रॉब्लम.
गंदगी की वजह से आपको ते यांचं बोलणं असं आहे की या ठिकाणी घाणीचं साम्राज्य जास्त प्रमाणात वाढलेलं आहे.
गंदगी बहुत है, गंदगी बहुत है.
स्ट्रीट लाईट या ठिकाणी उपलब्ध नाही, एकाही कम खांबावर असे लाईट येत नाही, सर्व फुटलेले दिसत आहेत. तरी कॅमेरा एक वेळेस फिरून दाखवावे, कारण हा बघा खांब आपण बघू शकता या ठिकाणी की तो खांबावर लाईटच नाही, अशा कुठल्याच खांबावर लाईट दिसून येत नाही.
ठीक है.
परंतु आमचं असंच बोलणं आहे की शासनाने आणि प्रतिनिधींनी या ठिकाणी योग्य वैयक्तिक लक्ष घालून सर्वसामान्यांचे जे अडचणी समस्या आहेत ते सर्वात लवकरात लवकर निवारण करावं, अशी आम्ही आपणास नम्रतेची कळकळीची.
ये कचरे का बोलेंगे ना अपन.
नमस्कार, आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या स्थानिक नागरिकांचे जे पण मत आहे आणि यांना काय अडचण, यांना त्रास, यांना काय असुविधा होत असेल त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. आपका नाम?
जाहिरा भी जाहिरा भी शेख
जोर से। और ये कौन सा एरिया है?
मोदी खाना है।
जी, तो आपको क्या अड़चन है, क्या समस्या है जरा?
हमारे ये इसकी कुंडी की बहुत अड़चन है, मच्छर सता रहे, बच्चे बीमार पड़ रहे, हमारे आदमी खुद बीमार हो गए, उनको दवाखाने में लेके जा रहे, खुजली वो आ रही, क्या बोलना।
जी जी जी, तो आपको क्या लगता है यहाँ पे कोई कचरा उठाने आता है या नहीं?
दो वक्त आए तो आधा आधा लगे, पूरा नहीं साफ करे।
यानी जो रास्ता है वो एक ही ये आने जाने का रास्ते पे ही पूरा कचरा पड़ा है।
नहीं। हाँ, वहीं दाड़ रहे, हाँ वहीं दाड़ रहे, बोलने के जा रहे तो लोग हमको बड़े सब दाड़ रहे, फिर पूरी गली लाग दाड़ी, पीछे की भी लाग दाड़े सब।
अच्छा अच्छा, तो आपका क्या बोलना है इस पर? ये जो कचरा पड़ा है, गंदगी फैली है।
तो साफ सफाई करो बोलना है हमारा फिर।
हाँ जी, साफ सफाई आपका बोलना है कि साफ सफाई किया जाए और अभी यहाँ पे जो आपके आरोग्य मतलब यहाँ पे आपके तबीयतों पे भी यहाँ पे फर्क पड़ रहा है, ऐसा आपका बोलना है और हो चुका भी है आपके साथ।
हाँ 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 हाँ,
तो इससे हम तो यही चाहते कि जल्द से जल्द ये गली पूरी साफ सुथरी हो, ऐसा आपका भी बोलना है।
साफ करे। हाँ हाँ हाँ, वही बोलना है हमारा भी, साफ करो करके।
तो अभी क्या लगता है आपको कि ये न्यूज़ डालने के बाद कुछ असर पड़ेगा?
हाँ, करो, अभी पढ़ना तो होना ही ना, फिर अब तुम करेंगे ना।
तो हमारे हमारी तरफ से तो पूरी कोशिश रहेगी कि जो भी सर्वसामान्य नागरिक है यहाँ पे, उनकी सभी जो सुविधा है मिले, उनको जो भी अड़चने समस्या है वो उनकी क्लियर हो जाए, उनको सभी अड़चनों से मुक्ति मिल जाए और आपको जो सेवा जो सुविधा होनी चाहिए शासन की मार्फत वो आपको मिलनी चाहिए।
हाँ, साफ सुथरा है। हाँ हाँ, आओ ना, वही ना।
इथे आपण जाणून घेतलो आहोत की या ठिकाणी ज्या प्रकारे कचरा घाणीचे साम्राज्य या ठिकाणी पसरलेले आहेत त्याबद्दल आम्ही स्थानिक नागरिकांचे मत जाणून घेतलेले आहे आणि यामुळे या स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर खूप मोठा असा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि झालेली सुद्धा आहे।
गंदगी का टाला आ रहा जाने के मच्छर इतने सता रहे, बच्चे परेशान।
तरी आपण देखील याबद्दल सतर्क राहून आपल्या ज्या पण नियमानुसार या ठिकाणी आपण पूर्णतः जिम्मेदारी घ्यावी अशी आमच्या चॅनलद्वारे आपका
तो क्या बदबू आती है और मच्छर मक्खी काटते हैं, मक्खियाँ बनाते हैं।
तो ये कचरा कितने दिन में उठाते हैं?
कचरा कभी दो दिन को आते, कभी एक दिन को आते, कभी चार दिन को आते।
हाँ, तो ठीक से उठाते हैं या ऐसे ही छोड़ देते हैं?
सामने सामने का उठा लेते सब,
बस बाकी का वैसे ही रखते हैं।
वैसी
और और क्या क्या समस्या है आपके?
वही बदबू आती सब, हमारे ग्राहक भी नहीं आते ना।
अच्छा, आपके दुकान में ग्राहक भी नहीं आते हैं ऐसा आपका बोलना है। और आपके जो तबीयत पे उसका फर्क पड़ता है या नहीं?
बदबू से तो फर्क पड़ेगा।
तो आपको कभी बीमारी उमारी इसके कारण हो हुई होगी ना?
नहीं, अभी तक नहीं है, मच्छर काटते
मच्छर तो काटते होंगे। अगर आपको अगर मलेरिया टाइफाइड जैसी बीमारी हुई तो इसका जिम्मेदार कौन रहेगा?
उसका जिम्मेदार कौन?
कौन रहेगा वाला? यहाँ का प्रभाग का जो पहले चुन के आए वो या प्रशासन, दोनों रहेंगे ना?
प्रशासन ही दोनों
हाँ, तो ये हम जानना चाहते हैं कि आपके यहाँ पे आपको जो सुविधाएं मिल रही है या नहीं मिल रही है, और सरकारी जो योजनाएं आपको मिल रही है कोई प्रकार की योजना, यानी आपके इस प्रभाग में स- सरकारी योजना भी आपको मिल रही नहीं.
नहीं,
ये इस या प्रकारे यांचं असं बोलणं आहे की या ठिकाणी योग्यरित्या साफसफाईचा प्रॉब्लेम आहे आणि यामध्ये कचरा उचलतात, कधी उचलत नाहीत, त्यामुळे यांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होत आहे, गंभीर बिमारी बी होऊ शकते. या ठिकाणी स्थानिक नागरिक अशा प्रकारे यांना असुविधाचा सामना कर करावा लागत आहे, त्रास सहन करावा लागत आहे. वरून शासनाच्या ज्या पण सो योजना आहेत यांच्यापर्यंत पोहोचत नाही असं यांचं बोलणं आहे. म्हणून स्थानिक जे अगोदरचे निवडून आलेले आहेत जे प्रतिनिधी यांचे लक्ष नसून या ठिकाणी बिंदास राम भरोसे असं काम चालू आहे. हे लवकरात लवकर सुधारावे, यांना योग्य त्या सोयीसुविधा मिळावे याकरिता आमचा हे उपक्रम राबवत आहे. युवराज न्यूज चॅनल सोबत आपण आलेलो जालना मधील प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी आणि हा परिसर आहे राऊतनगर. या ठिकाणी देखील घाणीचे जे साम्राज्य आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी पूर्णतः कचराच कचरा भरलेला आपल्याला दिसेल आणि यामुळे दुर्गंध तसेच डासाचे प्रमाण वाढत चाललेले आहे. तरी देखील या ठिकाणी प्रशासनाच्या कुठल्याही प्रकारे योग्य तो लक्ष नसून स्थानिक लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी योग्यरित्या लक्ष देत नाही असं सर्वत्र दिसत आहे, उघड डोळ्यांनी दिसत आहे. तरी देखील आपण जाणून घेऊया स्थानिकांच्या प्रतिक्रिया या.
Audio Jungle. Audio Jungle.